नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पावसाने उघडीप घेतली असली तरी राज्यात पुन्हा एकदा नव्याने एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात देखील पावसाने आता उघडीप घेतली आहे. कोकणात देखील काही परिसरात हलका ते मध्यम पाऊस पडत आहे. नव्याने कमी दाबाचे क्षेत्र विदर्भ परिसराकडे सरकत असल्यामुळे येत्या 3 ते 4 ऑगस्टपासून विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. तसेच मराठवाड्यात देखील पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर विदर्भ, मराठवाडा या परिसरात पुन्हा एकदा काही परिसरात नांदेड, वाघोला या परिसरात देखील वाढण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, अकोला, तसेच आपण बघू शकतो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर या परिसरात हलका ते मध्यम, नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे विदर्भ तसेच मराठवाड्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड, दापोली तसेच रत्नागिरी, पुणे या परिसरात देखील हलका ते मध्यम, काही ठिकाणी अति जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पणजीला देखील अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. नगर तसेच छत्रपती संभाजीनगर या परिसरात हलका ते मध्यम, या परिसरात वाऱ्यांचा वेग त्या ठिकाणी वाढलेला असेल. खास करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील वाऱ्यांचा वेग वाढलेला दिसेल. तसेच आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर येत्या काळात कमी होण्याची शक्यता. धन्यवाद.